आळंदीच्या इंद्रायणी नदीवर असं एक मोठं स्तंभ आहे हा. आणि तुम्ही बघू शकता, ही अशी अफाट गर्दी आहे. भाविक भक्तांनी असा इंद्रायणीचा तीर पूर्ण फुलून गेलेला आहे. दूरपर्यंत तुम्ही बघू शकताय, खूप दूरनं भाविक आलेले आहेत. आणि हे बघा, वारकऱ्यांचं तिकडं भजन कीर्तन सर्व चालू आहे. इथं वासुदेवाचं गाणं चालू आहे. नदीच्या अलीकडं इकडच्या बाजूला ते असे फुलवाले वगैरे बसलेले आहेत. आणि ही आहे आपली इंद्रायणी नदी आणि पलीकडच्या बाजूला आहे वारकरी. इथं कार्यक्रम सुरू आहे. खूप गर्दी आहे. महिलांसाठी इकडे एक हिरकणी कक्ष आहे आळंदी नगर परिषदेचा, तुम्ही बघू शकता.
आणि वैकुंठवासी तुकाराम महाराजांनी जो परमार्थ केला,
अशी तुफान गर्दी आहे. आळंदीच्या त्या इंद्रायणीचं नदीचं मी तुमच्यासाठी असं छोटंसं दर्शन घडवते.
यांना मी विनंती
हे बघा, खूप सुंदर आणि शांत हे वाहतं पाणी आहे. खूप दुरून असे वारकरी आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. खूप प्रचंड गर्दी आहे कार्तिकी एकादशी निमित्त.
यांनाही विनंती आहे की आपण या ठिकाणी अच्युत महाराजांचा सत्कार करावा. माऊलींची प्रतिमा बाळाचं महावस्त्र देऊन आदरणीय उषा काकू कराड याबरोबर
इंद्रायणीचं असं हे शांत निर्मळ पाणी बघू शकताय तुम्ही. हा आहे आळंदीचा तीर, नदीचा तीर, घाट म्हणतात त्याला. जास्तीत जास्त इकडं मला वासुदेवांची संख्या खूप दिसते यात्रेनिमित्त, इतर वेळी एवढे नसतात.
इंद्रायणी नदीवर तीरावर आल्यानंतर, घाटावरती आल्यानंतर आपण इथून आतमध्ये मंदिर, संत ज्ञानेश्वर मंदिर समाधीचे दर्शन घेण्यासाठी असं इकडून आतमध्ये जाऊ शकतो. ही दर्शन रांग आहे आणि खूप लांब आहे ही.
रत्नमाला वाघ, रत्नमाला वाघ हे जेथे कुठे असतील त्यांनी पुंडलिक मंदिर नवीन पूल वर यांचे मंगल आजी वाट बघत आहेत.
तिकडून सुरुवात झालेली आहे आणि ही इकडे अशी चालली आहे मंदिराकडे. ज्ञानेश्वर समाधी मंदिराकडे ही चाललेली आहे रांग.
रत्नमाला वाघ.
तुम्ही बघू शकता, प्रचंड गर्दी. संत ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी, संजीवन समाधी मंदिराकडे ही रांग चाललेली आहे. प्रचंड गर्दी.
त्याचे आराखडे, नकाशे, प्लॅन इत्यादी सर्व काही करण्यास हा वेळ गेला व सर्वप्रथम प्राध्यापक कराड सर यांनी काही समविचारी व हरांचे वारकरी असलेल्या मित्रांच्या सहकार्याने श्री क्षेत्र आळंदी भूपरिसर विकास समिती या नावाने ग्रंथ स्थापन केला.
इथून आपण समाधी मंदिराकडे आतमध्ये जात आहोत. हे बघा, अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आहे हे, जवळच आहे मंदिर.
त्याचे
थोड्याशा पायऱ्या उतरल्यानंतर असं जायचं.
व माननीय शंकरराव चव्हाण यांच्या शुभहस्ते पहिल्या टप्प्यातील तलावांच्या घाटाचे बांधकामाची.
इकडे प्रसादाच्या इकडे असे दुकानं आहेत. हा आहेत आपल्या तुळशी माळा.
कशी देऊ आई तुळशी माळ? बारीक माळा मोठी.
हे बघा, ते एक सुंदर कुंकवाचं, कुंकू बुक्का मिळणार असं एक छान दुकान आहे. हे बघा प्रसादाचं.
हो मावशी, तुम्ही वा इकडं. तुम्हाला जाऊ वाटलं तर जावा.
हे बघा, इथं सगळ्या असं फोटो आहेत.
हा.
माऊलीचं.
हे आहे माऊलींचं प्रवेशद्वार आणि इथून आपल्याला आत जायचंय, पण गर्दी खूप असल्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही. आपण फक्त कळसाचं दर्शन घेऊ शकतोय. एवढ्या अफाट गर्दीमध्ये.